तर नमस्कार मित्रांनो, आज आहे आमोशाचं. आवरलं आवरलं का नाही तुमचे? तर केस अजून तसेच आहे.
भूतवाणी.
आवर आवर. आणि मला ते कपडे घालायचे का?
कपडे चला.
कपडे घालाय दे मला.
बघा की हाताखाली बघा कपडे तर.
हे वय याला काही मळल्यात की का का तशी करतील का तू? हम्म?
ओके.
हा, ओके.
क्लिप लावायचं ना. ओके काय ओके.
होय मम्मी, ओरख निवद हे भरलं का?
भरलंय.
कुठे निवद?
डब्यात आहेत, खाली पिशवी.
कुठे येत आहे का? ते नारळ घेतलं का? नारळ हे तर तर आज आम्ही बसणार आहे फिल्टर फिल्टर बसवणार
नारळ घेतलं.
बसणार आहे का बसणार आहे?
बसणार आहे का बसवणार आहे?
बसवणार आहे.
होय. तर आज आम्ही बसवणार आहे फिल्टर. आम्ही जाणार आहे देवाला नारळ वगैरे फोडायला, आहे का नाही? कसला तसला असला बांग आहे घरात, कांगो आहेत की.
अहो, काय विचारलं मग काय असलं हे पडते.
काय नवीनच पद्धत आहे तुझी तर, काय सांगावं, पंचायतच आहे.
इकडे अंगवादी.
खेकड्यात कांगवा का खेकडा? खेकडा आणू का एक? जिथं खेकडा तुला अडकवाय काय असा पॅक धरण असा.
खेकडा मम्मीला पाहिजे.
होय, मग तुला खेकडा नाही काय?
मला हाय, मला फुलपाखरू.
होय, तो बरोबर आहे.
झालं.
झालं का?
कानातलं कुठे आहे माझं?
कानातलं घाल, नाकातलं घाल, गळ्यातलं घाल.
नाकातलं आहे.
होय, इथं पॅन्ट टाकली होय, वाळली काय?
काल पाऊस आला.
ए घाले पोरं, चल कपडे.
हो चालतो होय.
नारळ सोडलं का?
सोललं नाही, सोलून ठेवलं. चल, देवाकडे जायची गाय झाली, चल.
केसर काढून.
केसर काढून ठेवलं, केसर काढली त्याची.
काढली ती, चल.
चला, झालं का? उरक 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 उरक.
घालायचे काढू का?
हाय की आता इथं पॅन्ट आहे की ही ड्रेस ठेवत की तिकडे धर.
सगळीच करतात काय?
हो सुनबाई.
<laughs> तर आम्ही दोघी चाललोय तर चलत, त्यांना काय चलू वाटा नाही, त्यामुळं कडी कुलप लावून ते येणार आहेत गाडीवर. आणि ही रस्ता आहे ना, ही रानाकडे जायचा रस्ता आहे बघा. आणि तिकडं हायवे घरापासला बघा, इकडं आतमध्ये इकडं घर आहे आणि ही आहे बघा कार्यालय. तर आज आमोशा आहे, सगळी जातात आहे ना?
सगळे जातात आज देवाला. आजपासून उद्यापासून आखाड महिना लागायचा असतो, म्हणून आज ह्या आमुष्याला सगळे दही भाताचा कोणी ह्याचा पुरणपोळीचा नैवेद्य घेऊन जातो.
पण आपण दही भातच आणले बघा.
चपातीचा बी आणलाय.
हा, तगा तगा ते पुन्हा पण ते देवाचं चालू ना.
देवाचं चालू, सगळे देवा.
हो का, आलं बघा हे गाडीवर.
जाणार भेटणार.
चला चला चला, वाटत नाही का?
बघितलं का, इथल्या इथं गाडी आणली.
जाऊ का आल्यावर परत?
हा, रानात पण उडीद पेरल्यापासून आम्ही रानात काही गेलोच नाही. तुम्ही पण नाहीत गेलात ना?
कोणच नाही.
कोणीच नाही गेलं.
दुसरीच गेलेली सांगतात असा उभा.
<laughs> शेजारी पाजारी जी रानात गेले ती सांगतात की तुमचा उडीद असं उगवलाय, चांगलं उगवलाय, हे ते.
मग काय. आम्ही काय गेलो नाही.
आम्ही काही गेलो नाही. तर का अजून आलं तर बघा तिथनं ह्यांनी थांबलं तिथं. तिथे का देवी?
नाही, पुढे.
पुढे कसं जाऊन पुढं पुढं थांबतात बघा की, आपल्याला लावलंय चालत.
चालत चालत. देवाला चालत जायचं असतं, थोडं कष्ट घ्यायचं असतं.
तर थांबलं. हा, तुमच्या पोरांना ना कष्ट घेऊ वाटत.
तिकडं बी आहे आता, तिकडं तेवढं चालत जायचं, इकडं आलं.
कुठं ढगायला ना?
हा.
ती नाही लय लांब.
ते नाही लांब.
ही लांब आहे. कसं असतं. ठेवा इथं गाडीने, चाला चलत. हं? होय.
जा की चालत, पटापटा जा की, आलंच मागणं पळ. हा, चला पुढं चला, पटापटा पटा चला, रस्ता आठवू नका.
कसं येऊन गपचिप थांबल्या तर.
आता काय इथनं गुरगुर करते काय गाडी?
आ, इथनं जायचं आता चलतच. इथपर आणली मिरवत गाडी, आता इथनं पुढं नाही जात. चला चला.
ऊस काय ऊस वाडा खाते का? होय, ती काय जांभळीतली आहे म्हणतो आपण. हे काय इकडं मंदिर आहे, हे देवीचे मंदिर. पुढं सरकून घाल.
दिसतंय का?
दिसतंय.
हा. लात लागेल देव द्यायला. राहू दे, राहू दे, असू दे, असू दे. हाय इथं बाटली. ठेव इथं थांब. तर हळदी कुंकू लाव. हे जांभळीतली आहे लक्ष्मी आहे म्हणायचं.
जांभळीतली लक्ष्मी आहे बघा. ही सगळं जांभळीचं बुड आहे आणि आतमध्ये बघा.
आतमध्ये बसली आहे देवी. त्यांच्या बाळाला दाखव.
कुणाचं आहे ते?
नाही काय करत.
बघ बाळ.
नाही की.
द्या बाळाला.
खोबरं खातं का? सगळं देवीचं दर्शन झालं आहे की नाही? तर आता आलोय आमच्या कुलदेवी ढगाय, कुलदेवी ढगायला आलोय आम्ही.
आपण लग्न झालं तेव्हा पण आलतो.
हो, लग्न झालं पण आलतो. लग्न झालं देवाला पण गेलतो, आपल्या देवीच्या स्थानावर गेलतो आहे का ना मम्मी? हळदी कुंकू हा मस्तपैकी. हा.
युट्यूब फॅमिली म्हणून आहे, सारखीच देवाला जातात.
देवाला आम्हाला देव सारखाच बोलवते म्हणल्यावर जायच पाहिजे की. काही नाही काय.
तिथं मुंग्या आहेत, लाल मुंग्या. उठ उठ.
असं बी नाही ते चावत.
चावत असतात का चावत नसतात?
गेलो.
स्नेहल, पदर आवर असं म्हणतात. हे आता पाणी सुटलं, झाडांना वगैरे पाणी घालायचं मस्तपैकी. पुढचं काय असेल ते भरून घ्यायचं. कसं चाललंय बघितलं का? इकडं टीव्ही बघून मस्तपैकी चिकाच्या वड्या. हा हा यो टाइम टाइम गेला नाही बाई. एक एक सीन हुकला नाही पाहिजे, आहे का नाही? कोणती मालिका बघती तू?
कुंडली भाग्य.
हा, कोणाची भागी?
कुंडली भाग्य.
कुठली, कोणाची पोरगी भागून पळून गेली? चिकाच्या वड्या कधी केल्या तो?
काल.
काल केल्या होय. आणि मी कुठं होतो?
तुम्ही तिकडे होता.
तिकडं कुठं?
मामा.
होय. ती काय कोणची कोण कशाची भागीन? हा, कुठल्या कुठल्या देवाला गेली ते मग?
आज लक्ष्मी आयला गेलती. तिकडं ढगायला गेलती.
हां, अजून म्हणजे गावातले सगळे देव करून आले पण की मम्मी आणि तू. मी नसेन, आहे का नाही?
होतात की.
होय. आणि चालत केलं म्हण की तो.
चालतच केलं.
हो, चालत केलं, चालत चालत केलं. स्वयंपाकाला काय बनवलं मग?
कोबी.
हा, आईस पैस मजा चालली लागा तुमची. कानातलं का काढले? टोचत होतं वय. कशी मस्त पैकी मजेत चाललंय. तिकडं मालिका चालली, इकडं खायचं चाललंय.